नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे काही स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आपल्या संतांनी असे म्हटलेले आहे की दिसा माझी काहीतरी लिहित जावे, आणि हे अगदी खरं आहे बरं का. लिहिण्याचा छंद प्रत्येकाला असतो असं नाही, पण आपल्या मनात कितीतरी चांगल्या गोष्टी येतात आणि आपण त्या मनातच ठेवतो. पण रोज सकाळी एक 10 मिनटं द्यावी आणि आपल्या मनाला जे वाटतंय ते खरोखर लिहून काढावं. कोणाबद्दल राग आला असेल, कोणाबद्दल माया वाटली असेल ते असू दे, आपल्याला एखादी चांगली गोष्ट वाटली असेल तर ती पण लिहून काढावी. शिवाय आज आपण दिवसभरात काय काम करणार आहोत हे पण आपण तिथे मुद्देसूद लिहून ठेवावे, म्हणजे संध्याकाळपर्यंत आपल्याला ते आठवण राहते आणि संध्याकाळी आपण बघावे की आपण यातली कुठली कामं पार पाडली आहेत आणि आपल्या मनाला बघा समाधान मिळते. आपण नुसतं ठरवलं ना तर काहीच होत नाही, पण तुम्ही लिहिलं तर नक्की फरक पडतो. खरोखर मैत्रिणींनो, संतांचे हे वचन आपण आचरणात आणावे आणि दिसा माझी काहीतरी लिहित जावे. मैत्रिणींनो, भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.